ताज्या करा, करा। अंबरनाथ शहरातील नागरिकांना भीषण पाणीटंचाईला टंचाईला सामोरं जावं लागतो पश्चिम भागात असलेल्या अनेक वसाहतींमध्ये मागील काही दिवसांपासून पिण्याचं पाणी आलेलं नाही त्याचबरोबर अनियमित दूषित पाणी पुरवठा याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय मागील अनेक महिन्यांपासून अंबरनाथमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसवत असताना शहरातील काही राजकारणी केवळ प्रसिद्धीसाठी पाणीपुरवठा मंत्र्यांना भेटून लेटरबाजी करतायत मात्र त्याचा कोणताही फायदा झालेला दिसत नाहीये एकीकडे अंबरनाथ शहरात पिण्याच्या पाण्याची बोंबाबोम असतानाच याच विरोधात जाब विचारण्यासाठी गुरुवारी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या शिष्टमंडळानं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयावर धडक दिली शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंत्यांची भेट घेऊन शहरात सुरू असलेल्या पाणी समस्येबाबत त्यांना धारेवर धरलं शहरातील पाणी समस्या मार्गी लावण्यासाठी काही राजकारणी लेटरबाजी करतात मात्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसारखेच ते देखील ढिम्म असल्याचा आरोप वाळेकरांनी केलाय येत्या चार दिवसात शहरातील पाणी समस्या मार्गी न लागल्यास छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा अरविंद वाळेकरांनी दिलाय अंबरनाथ शहरामध्ये पूर्व आणि पश्चिम भागामध्ये सतत अनियमित पुरवठा गढूळ पाणी घाणीचं पाणी आणि वालमनची तक्रार अधिकारी दुर्लक्ष करतायत सगळ्या गोष्टीकडं वारंवार तक्रारी करून आम्ही मागच्या आठवड्यामध्ये एक पत्र पत्रसुद्धा दिलं की आम्ही हंडा मोर्चा काढू त्यानंतर देखील काही अधिकारी येऊन भेटून गेले त्यांनी सांगितलं की आम्ही काही प्रयत्न करतो आहे त्यांनी प्रयत्न देखील केले काही ठिकाणी परंतु आजही अंबरनाथमध्ये अनियमित पुरवठा काही भागात आठ आठ दहा दहा दिवस पाणी मिळत नाही त्यामुळं नाविलाजानी आज आम्ही जीवन प्राधिकरणाच्या ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी एक शिष्टमंडळ आलो त्यांना आम्ही एक निर्वाणीचा इशारा दिलेला आहे की यापुढे आम्ही जीवन प्राधिकरणावर येणार नाही आम्ही अंबरनाथकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये ठिया आंदोलन करणार आहोत आणि मागचे अनेक वर्ष जास्तीचं पाणी मागण्याकरता पाण्याचा पाणी जास्त नागरिकांना मिळावं याकरता आम्ही सगळेजणं प्रयत्न करतो आहे अनेकांनी पाणीपुरवठा मंत्र्यांना पत्र दिले ते पत्र आम्हाला व्हॉट्सअपवर मिळाले काही पेपरला बातम्या आल्या परंतु आजपर्यंत त्याच्यामध्ये कुठलाही फरक पडलेला नाही अंबरनाथमध्ये गेली अनेक वर्षं लोकांना दोन ताससुद्धा नियमित पाणी मिळत नाही एवढे परेशान लोक झालेले आहेत त्यामुळं आज आम्ही निर्वाणीचा इशारा द्यायला आलेलो आहोत येत्या आठ दिवसामध्ये जर या व्यवस्थेमध्ये काही बदल नाही झाला तर आम्ही महाराजांच्या चौकामध्ये भव्य असं नागरिकांचं आंदोलन ठिय्या आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात करणार आहोत आकाश सहाने स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा